Satark Police Times news.
संवाद सहकारचा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न. 11 जानेवारी रोजी सहकार भारती स्थापना दिनानिमित्त आगरी कोळी भवन, नेरूळ येथे गृहनिर्माण संस्थांचा प्रशिक्षण आणि बचत गट प्रदर्शनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्र बचत गट प्रकोष्ठ प्रमुख जया अलीमचंदानी व नवी मुंबई बचत गट प्रमुख मंजू गुप्ता यांनी केले. महामंत्री विवेक जुगादे यांनी प्रदर्शनाचे कौतुक करत बचत गटांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाला सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष उदयराव जोशी, संस्थापक सतीश मराठे, प्रदेश महामंत्री विवेक जुगादे, उपनिबंधक प्रताप पाटील, सचिव तानाजी कवडे, प्रसिद्ध उद्योगपती सुरेश हावरे आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुभसंदेश पाठवला. राष्ट्रीय अध्यक्ष उदयराव जोशी यांनी सहकार भारतीच्या कार्याचे महत्त्व सांगितले, तर सतीश मराठे यांनी जागतिक तापमानवाढीच्या उपाययोजनांवर भर दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद जोशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष मिसाळ यांनी केले.